नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, देशातील रेल्वे जाळे हे सर्वात मोठे आहेत, तर आशिया खंडातील आणि जगातील चौथ्या क्रमांकाचे रेल्वे जाळे हे भारतात आहे हे आपल्याला तर माहितीच आहे. रेल्वेमध्ये प्रवास करताना क्वचितच एखादा असा व्यक्ती मिळेल की तो म्हणेल की मला रेल्वेमध्ये प्रवास करण्याचा कंटाळा आला आहे. हे आपल्याला क्वचितच बघायला मिळतं. काय मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की जनरल डबे हे रेल्वेच्या सुरुवातीलाच आणि शेवटी का लावले जातात? तर तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल. चला तर या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्या या व्हिडिओमधून. मित्रांनो, अशाच प्रकारचे तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला एक सबस्क्राईब जरूर करा. चला मित्रांनो, आपण या प्रश्नाचं उत्तर आता जाणून घेऊ. काय मित्रांनो, सुरुवातीला आणि शेवटी लावण्याचे कारण हे की एका अधिकाऱ्याने एका माहितीत सांगितले की जास्तीत जास्त प्रवासी हे जनरल डब्यातून प्रवास करतात. मग जास्तीत जास्त प्रवासाचा हा समतोल राखण्यासाठी सुरुवातीला आणि शेवटी हे डबे लावले जातात. जर मधात हे डबे लावले तर रेल्वेचे संतुलन बिघडू शकते. तसेच एखाद्या वेळेस एखादा अपघात झालाच तर त्यांना बचवण्याचे कार्य करण्यास त्यांना अडथळे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे हे डबे सुरुवातीला आणि शेवटी लावले जातात. आणि त्याचे कारण एक असे देखील सांगितले जाते की जास्तीत जास्त प्रवासी हे जनरल डब्यातून प्रवास करतात. जर एखादे छोटे गाव असेल तर त्यांना जनरल डब्बा हा लवकर मिळावा आणि त्यांना उतरताना कोणत्याही प्रकारचा समस्या येऊ नये यासाठी हे डबे सुरुवातीला आणि शेवटी लावले जातात. काय मित्रांनो, तुम्हाला याआधी ही माहिती माहिती होती? कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा.